हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो टॉपिक पाहणार आहोत तो आहे आपल्या चेहऱ्यावरील डार्क स्पॉट्स आणि वांग जे आहेत ते हळूहळू कमी होण्यासाठी मी तुम्हाला खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा एक घरगुती उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असे याचे रिझल्ट आहेत. तर पहिला तर आपण जाणून घेऊया की वांग म्हणजेच पिगमेंटेशन्स किंवा काळे स्पॉट जे आपल्या चेहऱ्यावरती येतात तर ते येण्याची कारणे काय आहेत. तर बघा, यातील पहिलं जे कारण आहे ते आहेत UV rays, म्हणजेच आपल्या सूर्यापासून जे किरणे येतात ते थेट आपल्या चेहऱ्यावरती पडतात आणि आपली स्किन जी आहे ती खूप सेन्सिटिव्ह असते. त्यामुळे जे डार्क स्पॉट असतात किंवा वांग असतात तर ते येण्याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त प्रमाणात वाढतं. त्याच्यानंतर दुसरा जो याचे कारण आहे वांग येण्याचं चेहऱ्यावरती ते आहे हार्मोनल चेंजेस. जर शरीरातील काही हार्मोनल चेंजेस झाले तरी देखील आपल्या चेहऱ्यावरती वांग येण्याचं प्रमाण जे आहे ते वाढतं. त्याच्यानंतर तिसरं कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. खूप जास्त स्ट्रेस असला की आपली झोप कंप्लीट नाही झाली, ताणतणाव खूप जास्त प्रमाणात असला तरी देखील आपल्या चेहऱ्यावरती वांग, पिगमेंटेशन किंवा काळे स्पॉट जे असतात ते येण्याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त वाढतं. आणि लास्टचं कारण आहे ते म्हणजे खूप जास्त प्रमाणात चेहऱ्यावरती मेकअप करणं, खूप जास्त प्रमाणात त्याचा अतिवापर झाला तरी देखील चेहऱ्यावरती खूप जास्त प्रमाणात वांगाचं प्रमाण जे आहे ते वाढतं. काळे स्पॉट आणि पिगमेंटेशन ह्याचं प्रमाण देखील खूप जास्त प्रमाणात जे आहे ते वाढतं. तर ही होती कारणे चेहऱ्यावरती आपल्या वांगाचं प्रमाण वाढण्याचं. तर यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे आहे बघा, मेकअपचा जो वापर आहे तो देखील थोडा कमी करायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला व्हिटॅमिन सी ज्या पदार्थांमध्ये किंवा ज्या फ्रूट्समध्ये आहेत असे फ्रूट्स, असे पदार्थ तुम्हाला खाल्ले पाहिजेत, ज्याच्या सेवनाने तुमचे पिगमेंटेशन, वांगाचं प्रमाण जे आहे ते हळूहळू हळूहळू कमी होणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला काय काय खाल्लं पाहिजे, पहिली तर तुम्हाला ड्रायफ्रूट्स खायला पाहिजेत, बदाम आहेत, अक्रोड आहेत, याचे प्रमाण वाढवायला पाहिजे. त्याचबरोबर दही असेल, ताक असेल तर हे देखील पदार्थ जे आहेत ते तुम्हाला सेवन केले पाहिजेत. फ्रूट्समध्ये तुम्ही संत्री, मोसंबी किंवा लिंबू यांसारखे जे फ्रूट्स आहेत ते खाऊ शकता. तसेच गाजर, यामध्ये देखील व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असते. तर या सर्व तुम्हाला गोष्टींचं जे आहे ते सेवन करायला पाहिजे, ज्याच्या सेवनाने तुमचं पिगमेंटेशन म्हणजेच वांग जे आहे ते हळूहळू हळू कमी होणार आहे. तर ही होती कारणे आणि तुम्हाला यासाठी काय काय सेवन करावं लागेल किंवा काय काय खावं लागेल, तर हे मी आता तुम्हाला सांगितलं. तर याच्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे. एक छान असा साधी सोपी होम रेमेडीज आहे, पण 100% रिझल्ट देणारी अशी होममेड आपण एक फेस पॅक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत आणि त्याचा आपल्या स्किनसाठी काय यूज आहे ते मी तुम्हाला सांगते आधी स्टार्टिंगला. तर यातील पहिली जी गोष्ट आपल्याला लागणार आहे हे फेस पॅक बनवण्यासाठी ते आहे ग्रीन टी. ग्रीन टीमध्ये खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, खूप जास्त प्रमाणात जे आपल्या स्किनवरील जे वांगाचे डार्क डाग असतात ते हळूहळू कमी करण्यास खूप जास्त मदत करणार आहे. तर बघा आपल्याला ग्रीन टी जे आहे ते आपल्याला असे सुट्टी किंवा पॅक भेटतो ते घ्यायचं नाही, तर आपल्याला ते गरम उकळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. प्रॉपर ग्रीन टी जे आहे ते बनवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी बघा मी इथं साईडला व्हिडिओ दाखवते. स्टार्टिंगला तर मी थोडंसं जे ग्रीन टीच 1-2 चमचे ग्रीन टी एक ग्लास पाण्यामध्ये उकळायला ठेवलेली आहे आणि 4 ते 5 मिनटं हे मीडियम फ्लेमवरती उकळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा 4 ते 5 मिनटं झाल्यानंतर मी हे ग्रीन टी जे आहे ते एका गाळणीच्या साहाय्याने गाळून थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर बघा पहिलं जे इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहे ते आहे green tea. Green tea pigmentation कमी करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडणार आहे आपल्याला या फेस पॅकमध्ये. त्यानंतर दुसरा जो इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे मुलेथी पावडर. मुलेथी पावडर म्हणजेच काय, ज्येष्ठमध पावडर. तर ज्येष्ठमधाचे देखील आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त फायदा आहे. आपला चेहऱ्यावरचा डलनेस जो आहे तो पूर्णपणे कमी करून आपला चेहरा उजळ बनवण्यासाठी खूप जास्त प्रमाणात आपल्याला ज्येष्ठमध पावडर जी आहे ती उपयोगी पडणार आहे. जर तुमच्याकडे ज्येष्ठमध पावडर नसेल तर बघा ज्येष्ठमधाची छोटीशी अशी काठी असते ती देखील भेटते. तर ती काठी जरी तुम्हाला भेटली तर ते तुम्ही उगाळून देखील घेऊ शकता. पण मी इथं ज्येष्ठमध पावडर जी आहे ती वापरलेली आहे. आणि लास्टला आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर व्हिटॅमिनचे देखील खूप जास्त प्रमाणात फायदे आहेत. डार्कनेस कमी करण्यासाठी किंवा जे स्पॉट आलेले आहेत चेहऱ्यावरती ते कमी करण्यासाठी खूप जास्त फायदे आहेत. व्हिटॅमिन ईमध्ये देखील अँटीऑक्सिडंट्स जे असतात ते भरपूर प्रमाणात असतात. पण बघा, व्हिटॅमिन ई जे आहे ते आपण डायरेक्ट चेहऱ्याला कधीही लावायची नसते. त्यामध्ये कोणता तरी दुसरा घटक जो आहे तो ॲड करूनच आपल्याला व्हिटॅमिन ई जे आहे ते आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचे आहे. तर इथं मी एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जी आहे ती घेतलेली आहे. तर बघा, तुम्हाला खूप वर्षापासून जर वांग असेल चेहऱ्यावरती, खूप जास्त डार्क चट्टे चट्टे पडले असतील तर तुम्ही नक्की एकदा डॉक्टरांना दाखवा. पण जर तुम्हाला आत्ता सुरुवात झाली असेल किंवा आत्ता अलीकडच्या काळातच जे वांग जे आहे तो चेहऱ्यावरती आलेला आहे किंवा डार्क स्पॉट जे आलेले आहेत ते या उपायाने हळूहळू हळू कमी होणार आहेत आणि कंप्लीट निघून जाणार आहेत, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर हे मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला हे बनवण्यासाठी फेस पॅक काय काय इन्ग्रेडियंट लागणार आहेत, सॉरी. तर आता पुढे मी तुम्हाला दाखवते की हे पॅक जे आहे ते आपल्याला बनवायचं कसं आहे.
तर हे पॅक बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी ते एक छोटासा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये मुलेथी पावडर म्हणजे ज्येष्ठमध पावडर जी आहे ती मी 1 ते 1.5 चमचा ॲड करणार आहे. ही मुलेथी पावडर जी आहे ती तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात किंवा कॉस्मेटिक स्टोअरमध्ये नसेल तर ऑनलाईन देखील भेटून जाईल. तर बघा, इथं मी 1.5 चमचा जे आहे ती ज्येष्ठमध पावडर घेतलेली आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हे फेस पॅक आहे. नक्की तुमच्या चेहऱ्यावरती वांग असेल, खूप जास्त प्रमाणात डार्क स्पॉट झालेले असतील तर नक्की एकदा ही रेमेडी आहे ती नक्की ट्राय करून पहा. तर त्यानंतर आता आपण गरजेनुसार याच्यामध्ये जे आपण ग्रीन टीचं पाणी बनवलेलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात पाणी जे आहे ते हळूहळू मिक्स होत आहे. ज्येष्ठमध पावडरचे आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त फायदे आहेत. चेहरा उजळवण्यासाठी तसेच डार्क स्पॉट, वांग जे आहे ते पिगमेंटेशन, हायपर पिगमेंटेशन सगळे जे प्रॉब्लेम्स आपल्या चेहऱ्यावरती असतात ते कमी करण्यास खूप जास्त आपल्याला ज्येष्ठमध पावडर जे आहे ते उपयोगी पडणार आहे. तुम्ही फक्त ज्येष्ठमध पावडर जे आहे ते पाण्यात मिसळून देखील चेहऱ्यावरती लावू शकता, त्याचे देखील खूप जास्त तुम्हाला फायदे भेटतील. तर बघा, लास्टला मी यात एक व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल आपण घेतलेली होती ते ॲड केलेली आहे. आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्या.
तुम्हाला जर हे घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं अजून ग्रीन टी जे आपण पाणी बनवलेलं आहे ग्रीन टीचं ते देखील ॲड करून घेऊ शकता. मला हे थोडंसं इथं घट्ट वाटलेलं म्हणून मी इथं थोडंसं जे आहे ते ग्रीन टीचं पाणी जे आहे ते परत ॲड केलेलं आहे एक अर्धा चमचा. तर अशा पद्धतीनं माझी जी पेस्ट आहे, हे पॅक जे आहे त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. नक्की एकदा ट्राय करून पहा. तुमच्या वांगाचे डाग 100% या उपायामुळे जे आहेत ते हळूहळू जाणारच आहेत. तर बघा, आता हे चेहऱ्याला लावण्याच्या आधी तुम्हाला चेहरा जो आहे तो आधी थंड पाण्याने वॉश करून घ्या आणि स्वच्छ पुसून तुम्हाला हे व्यवस्थित अशा पद्धतीनं चेहऱ्यावरती पॅक जो आहे तो लावून घ्यायचा आहे. छान असा सगळीकडे व्यवस्थित लावून घ्या चेहऱ्यावरती. आणि हा तुम्हाला आठवड्यातून जास्तीत जास्त 2 ते 3 वेळा आणि कमीत कमी एकदा तरी यूज करावा लागणार आहे, तुम्हाला जर याचे छान असे रिझल्ट हवे असतील तर. आणि पॅक लावून झाल्यानंतर तुम्हाला हे सुकेपर्यंत म्हणजे कमीत कमी एक 5 ते 10 मिनटं हे चेहऱ्याला लावून ठेवायचं आहे. आणि चेहरा जो आहे तो 10 मिनिटांनी स्वच्छ असा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि नंतर तुमच्याकडे कोणतं मॉइश्चरायझर अवेलेबल असेल ते तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचं आहे. जर मॉइश्चरायझर नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा गुलाब पाणी देखील चेहऱ्याला लावून ठेवू शकता.
तर हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा. तुमचे रिझल्ट आल्यानंतर मला कॉमेंट केला तरी चालेल. पण बघा, हे जे आपण पॅक बनवलेलं आहे त्याचे खूप छान आणि खूप सुंदर असे रिझल्ट आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.